पूर्ण नख कापून देऊन राहिले का?
हा.
पूर्ण नख कापून राहिले. तर गाई जे पाहू शकता पूर्ण नखावीचे गेले वाढून भूतानी. <laughs> कापलेच नाही का माझ्या? हा तर यांना कापेन तिथे मोठेवाला नख कापत ते. हा त्यांना कापत का आता?
कात्री ना.
हो कात्री ना देऊ का आणून कात्री कापाले?
चालतच नाही.
हा सांग. हो मा.
नाही काय नाकाला आता रे.
कात्री नाही कापत तू आहे ना? पहिले सारे कात्रीनच कापे आहे ना? म्हणजे बाबा त्याने हे कापे काय केस? हा पाठरे बकरीचे की मेंढरीचे कात्रीनं. तर भाई हे शव या पाजला काय दूध?
नाही पाजलं बाबा.
हम्म पाजत आहे. तर गाई ज्याला दूध पण पाजत आहे म्हणते यार. आता पाहून घ्या असा व्ह्यू आहे, ऊन तापून राहिली.
पाजून दे बा.
हा पाजाच लागन का?
पाजून दे.
मला वाटलं त्या पाजलं बा.
हम्म.
नका बापा रे आज
सकाळच्या पारपासून.
बहीण माहिती.
<laughs> एक दिवस नाही कापत ते सरळ राहतात.
हे गोष्ट नाही तुझी.
काय तुझी तुमची आई वय मा वय तुमची मा आहे ना हो मा? तर कूलर चालू करायचा आहे, त्याची मोटर जाण लागेल बाबा, नाही तर एक कॉईल बांधणार त्याची ते. तर गाई जे हा ह्या म्हणजे खोलली होती या मोटर ते. हम्म, हम्म, हम्म. तर भाई एवढी गरमी होऊन राहिली आता, कूलर लावा लागन पण जाऊ द्या सध्या. गाडी गाडी हे आपली गाडी इथं उभीच आहे उन्हात. हम्म, हाव नाही एवढ्या उन्हात पाहिजे, ऊनच तापून राहिलं तेवढी तर काय करतो त्याला सांग. पूर्ण टाकलाय बा येईन दाळून पूर्ण दाढी हे ते. आता पाहू काय होते तर विषय सध्या समजून नाही राहिला, पण गाईच लवकरच करा लागेल दुरुस्त. याच्यावर काढाच तर पेंट बसते ती
पुरं का रे?
का तो सोनेरीतला होता?
लाल म्हटलं तू नाही म्हणत का नाही?
लाल नाही आणखी तिथं.
आहे म्हणे.
कोण म्हणे?
योग्य.
काय म्हणे?
योग्य आनंद झाला.
आनंद म्हणे काय? मग त्याला आणायला लावजा. सोनेरी काळा भेटू शकते बघ कलर तो आहे तिथं.
तर बाई, हे पाहून घ्या, माझ्या बाबा देऊन राहिले आता.
आण.
आता नाही आहे.
घे ना आता.
माया काढून घेण्याच्या माय बी नाही काय होय.
नाही आहे. घे, राहू दे.
काढून घे ना आता.
होय का ते.
ते काढून घे ना बुवा, आता काढून देऊन राहिलं तर मग काय आले तीन वेळा? एवढे सारे नखं वाढले ते तर काढून देऊन राहिलं तर काढून घे आता. मग तीन वेळा काय पाहिजे?